नमस्कार मित्रांनो, मित्रांनो बघून घ्या, रडतोंडी फाट्याजवळच बघा लय मोठा डंपर पलटी झालेला आहे. बघा, गाड्यांना लय त्रास होतो. बघून घ्या. इथं बघा, राऊत मारा इकडे.
जोरात आलाय, जोरात तो येतोय.
काय कसं काय झालं? कसं काय झालं?
आता ती पलटी झाली, आम्हाला काय माहित, आम्ही आता आलो त्याच्यामुळं काय.
रिपोर्टर कसं काय झालं?
हे आताच मी नेमका आता झालोय, त्याच्यामुळे मलाही सांगता येणार नाही.
तुम्ही आता आले का?
हा.
मला हे कसं काय झालं ते सांगा.
गाडी गाडी येते.
हा, गाडी नंबर घ्या.
हा, गाडी नंबर.
MH 15 JC 4210.
बरोबर.
मग या दाजी, काय आहे? कसं काय झालं?
बघा मित्रांनो, इथं खाली रडतोंडी आहे, गाव आहे. बघून घ्या. बरं गाडी बिडी आली नाही, नाहीतर हालत झाली असते गाडीची. त्याच्यामुळं मित्रांनो गाडी सांभाळून चालवा. हे बघा कशी पलटी झाली ते काय आपल्याला माहीत नाही. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.